Lions Club of Junnar Shivneri व ग्रामपंचायत नारायणगाव यांच्या वतीने त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त मीना नदीच्या तीरावर गंगा आरती उत्साहात करण्यात आली. या प्रसंगी नारायणगाव व वारुळवाडीतील महिला मोठ्या संख्येने या महाआरतीसाठी उपस्थित होत्या. यावेळी सरपंच डॉक्टर शुभदा वावळ, मीना गायकवाड, अंजली खैरे, लायन्स क्लबचे अध्यक्ष मंडलिक यांनी उपस्थितांना शुभेच्छा दिल्या. ज्येष्ठ गायक सुनील मेहर व त्यांच्या सहकाऱ्यांनी भावगीतांचा कार्यक्रम सादर केला. शरद दरेकर यांनी प्रास्ताविक केले. ग्रामपंचायत सदस्य हेमंत कोल्हे व अजित वाजगे यांनी सूत्रसंचालन केले, तर नेहा योगेश पाटे यांनी आभार मानले. कार्यक्रमाचे नियोजन माजी उपसरपंच संतोष वाजगे, दीपक वारुळे, अजय चोरडिया, अनिल तात्या दिवटे, संजय गुंजाळ, संपत शिंदे, नंदकुमार अडसरे, ग्रामपंचायत सदस्य आरिफभाई आतार, गणेश पाटे, संतोष दांगट, भावना बेल्लेकर, संकेत क्षीरसागर, रिज्जाक शेख, लायन्स क्लबचे सदस्य व ग्रामपंचायत कर्मचारी यांनी केले. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
सावधान, आता सावध सावधान, घटिका संपूर्ण आली भरून. भावे सद्गुरु ते स्मरा गलबला, कोणी नका हो करू.
आधार दिला किंवा आपण आता जनरली बघायला गेलं तर आपला जो हजबंड आहे किंवा नवरा आहे तो दिवसभरच समजा समा समाजसेवेत असेल तर महिला म्हणून आपली त्या व्यक्तीकडे तक्रारच असते की का तुम्ही एवढा सगळा वेळ देता समाजाला. आता त्या बघतील स्वतः की वेळ किती द्यावा लागतो. आणि ताई तुम्हाला आम्हा सर्व महिलांचा मनापासून पाठिंबा असणार आहे हे सुद्धा या निमित्ताने सांगू इच्छिते. कारण ही एक महिला महिलेला आपण स्वतः एक स्त्री म्हणून आपण तिच्या पंखांना बळ देऊया आणि तिच्या या लढ्यामध्ये सा सामील होऊया असं मला वाटतं.
ज्या शुभेच्छा व्यक्त करत असताना आज तुलसी विवाह देखील आहे आणि त्यानिमित्ताने तुलसी विवाहाच्या सुद्धा आपल्याला मनापासूनच्या शुभेच्छा. आधीच्या वक्त्यांनी आपल्याला सांगितलं की आपण पुढच्या वर्षी आकाश कंदील बनवताना हे आपण आपल्या घरी बनवा आणि त्याचं प्रदर्शन, त्याचं एक चांगलं स्पर्धा आपण ह्या ठिकाणी मांडू आणि पुढच्या वर्षी येत असताना त्रिपुरारी पौर्णिमेच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक आगळं वेगळं प्रदर्शन सुद्धा आपल्याला निश्चित स्वरूपात बघायला मिळेल. अशी एक ना अनेक कार्यक्रम करत असताना आपल्या सगळ्यांचा सहभाग आणि आपल्या सगळ्यांचा प्रतिसाद हा सातत्याने मला मिळत आलाय आणि म्हणून खरं तर आजपर्यंत काम करू शकलो. इथून पुढेही तुमचा कृपा आशीर्वाद असाच राहू द्या. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना त्रिपुरारी पौर्णिमेच्या आणि तुळशी विवाहाच्या मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद भाऊ. खऱ्या अर्थानं धार्मिक इथे भेटवस्तू स्वीकार. भावी जिल्हा परिषद सदस्य सौभाग्यवती नेहा योगेश पाटे यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी ऋणनिर्देश आभार व्यक्त करावं.
सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते. मला थोडं दडपण आलंय, मी कधी बाहेर निघालेली नाहीये आणि एवढ्या सगळ्यांबरोबर बोलायची मला कधी संधी पण नाही भेटली होती, पण मी कधीच बाहेर पडत नव्हते. थोडीशी मला भीती वाटते, पण सगळ्यांची साथ राहू द्या माझ्याबरोबर. चूक झाली असेल तर क्षमा मागते.